Buldhana जिल्ह्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाड येथील युवा शेतकरी कैलास नागरे यांनी खडकपूर्णा प्रकल्पातून चौदा गावांना पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियांची पालकमंत्री मकरंद पाटील यांनी सांत्वनपर भेट घेत राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने अकरा लाख रुपयांची मदत दिली आहे. सोबतच चौदा गावांना खडकपूर्णा प्रकल्पातून लवकरात लवकर पाणी देण्याच्या संदर्भात हालचाली सुरू झाल्याचंही पालकमंत्री मकरंद जाधव यांनी यावेळी सांगितलं आहे.
जो पालकत्व स्वीकारणार आहे आपण, ते पालकत्व म्हणजे नेमकं कोणत्या स्वरूपाचं आहे? आणि अपोजिशनचे काही अ, अ, नेते या ठिकाणी आले होते, त्यांनी आर्थिक स्वरूपाची मदत या ठिकाणी केलेली आहे. तर आपल्या सरकारकडून काही अ, आर्थिक स्वरूपाची मदत अ, त्यांच्या घरच्यांना होणार आहे का, अशी त्यांचे अ, म्हणजे मागणी आहे.